कधी कधी आपल्यासाठी पण नाश्ता असं बनवायला पाहिजे. आता माझ्याकडे अजिबात वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी माझ्या एकटीसाठी काय बनवावं म्हणून मी झटपट अशी रव्याची आंबोळी करते. याच्यामध्ये सोडा नाही आहे, इनो नाही आहे, अशीच मी करणार आहे. खूप सोपी आहे आणि मौसूद होते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. मी इथे ना एक वाटी पोहे घेतलेत. हे जे आपण पोहे बनवतो तेच पोहे आहेत, म्हणजे खातो आपण पोहे, तेच पोहे मी इथे वापरते, कोणते जाड बारीक असे नाही आहेत. तर हे बघा, आता इथे एका भांड्यामध्ये घालून स्वच्छ पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आधी मी स्वच्छ धुवून घेते आणि 3 ते 4 पाणी स्वच्छ धुवून झालेले आहेत. हे बघा, आता इथे एक मिक्सरचं भांडं घेते. झटपट आंबोळी आहे, अजिबात वेळ लागत नाही. तर हे बघा, सगळे पोहे ना या मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपण रवा घालूया. जेवढे पोहे होते तेवढे रवा घेतलेला आहे, म्हणजे तेवढाच रवा घेतला आहे. आणि थोडंसं दही माझ्याकडे उरलेलं होतं, ते बऱ्यापैकी थोडंसं आंबट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये वापरणार आहे. मस्त जाळी पडेल त्याने बघा. आणि चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे नंतर मग फेटायला नको खूप वेळ. हे बघा, पाणी घालून सगळं ॲडजस्ट करायचं चांगलं. बॅटर असं जसं आपलं डोस्याचं असं तसं करून घ्यायचं. आणि हे फक्त आपल्याला अर्धा तास आहे ना मुरायला ठेवायचं. चांगलं मुरून घेतलं ना मग ते चांगले छान असे त्याचे कलर येतो, त्या पोह्यांमुळे मस्त कलर येतो. तर पोहे नक्कीच तुम्ही वापरा. आता हे बघा, अर्धा तास ठेवल्यानंतर ना घट्ट झालेला रवा आहे ना, त्यामुळे सगळं रवा छान फुललेला आहे. आणि फक्त 3 ते 4 मिनटं हे सगळं फेटून घ्यायचं. आता करायला घ्यायचं, मी चांगलं फेटून घेतलेलं. आता बघा, तवा चांगला तापला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे चिटकणार नाही. आता त्याच्यामध्ये इनो किंवा सोडा नाही आहे, त्यामुळे चिटकण्याची थोडीशी शक्यता आहे, पण बघूया आपण. तर हे बघा, इथे मी एक पसरून घेतली आंबोळी आणि चांगली शेकून घ्यायची आणि मगच आपल्याला उलटवायची. थोडंसं तेल घालायचं म्हणजे खालून चांगलं शेकतं, लालसर होते आंबोळी. 5 मिनिटं लागली बघा खालून शेकवायला. फक्त मंद गॅस करायचा, मंद गॅसवरच करायचा. आधी तवा चांगला तापवायचा, मस्त कलर येतो मग त्या आंबोळीला. हे बघा, मी इथे उलटून घेतली, 5 मिनिटं चांगलं शेकून घेतलं आहे. हे बघा, हलकीशी खालच्या बाजूने पण शेकून घेतला ना. एक आंबोळी करायला 5 ते 7 मिनटं लागतात. आणि हे बघा, चांगली अशी आंबोळी आपली तयार आहे आणि रंग बघा किती छान आलेला आहे. ही काढून घेते, दुसरीसुद्धा पसरवून घेते, तुम्हाला दाखवते मग. हे बघा, दुसरीसुद्धा खालच्या बाजूने चांगली शेकवून घेतलेली आहे आणि रंग किती सुरेख आला आहे, मस्त असा रंग आला आहे. ही सुद्धा उलटून घेते आणि खालच्या बाजूने आपल्याला सुद्धा 3 ते 4 मिनटं शेकवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी बाकी सगळ्या आंबोळ्या करून घेते आणि मग तुम्हाला सगळ्या दाखवते. तर हे बघा, सगळ्या आंबोळ्या इथे करून घेतल्या आणि 10 ते 15 मिनटामध्ये झटपट असा माझा नाश्ता इथे तयार आहे. आणि ह्यातली तुम्हाला एक आंबोळी दाखवते, बघा ती छान झाली. ही चटणी आहे ना खूप मस्त केलेली आहे, खूप सिम्पल केली, एकदम सिम्पल. याच्यामध्ये फक्त मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी गेलेली आहे आणि फक्त खोबरं आणि थोडीशी मिरची, अर्धीपेक्षा कमी, मस्त खोबरं गोड गोड आहे, त्याच्यामुळे चटणी खूप छान लागते खायला, हलकी गोड तिखट. आणि ही जी आंबोळी आपली मस्त झालेली आहे, खूप छान झाली. सगळ्या आंबोळ्या बघा मस्त मऊसूत झालेले आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा, झटपट नाश्ता करायचा असेल तर. तर आता मी नाश्ता हा एन्जॉय करते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि कमेंट नक्कीच करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल प्लीज हे सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे असे छान छान रेसिपीज तुम्हाला माझ्या बघायला मिळतील. धन्यवाद.